हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे शिफ्टिंगचा दिवस. मागच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं की मी माझ्या जे नवीन घरात शिफ्ट करायचं आहे तिथली साफसफाई वगैरे करून आले. तर आज आहे दिवस दुसरा आणि शिफ्टिंगचा दिवस आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, टायटलवरनं तुम्हाला कळलं असेल की पॅकर्स आणि मूव्हर्स, त्याचा आज थोडासा मी रिव्ह्यू देणार आहे आणि त्याबरोबर शिफ्टिंग कशा पद्धतीने झाली तर ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅकर्स आणि मूव्हर्स ही सर्व्हिस आता सगळ्यांपर्यंतच पोहोचली आहे. आम्हीसुद्धा पहिल्यांदाच बुक केली आहे ही सर्व्हिस. आतापर्यंतचा आमचा काही या सर्व्हिसबद्दलचा अनुभव नाही आहे. तर ते लोकं कशा पद्धतीने पॅक करतात तर त्याची सगळी माहिती मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे, पॅकर्स आणि मूव्हर्स म्हणजे आपल्याला काही करावं लागत नाही, अगदी जसंच तसं घर ठेवलं तरी ते सगळ्या गोष्टी पॅक करतात असं माझ्यासुद्धा ऐकण्यात आहे. म्हणजे मी अजून अनुभव तर काही घेतला नाही. तरी बऱ्यापैकी म्हणजे मागच्या रूमचं जे सामान आहे, कपडे वगैरे किंवा जे आपलं पर्सनल सामान असतं ते मी तरी तीस ते चाळीस टक्के सामान पॅक करून ठेवलं आहे. जसं महत्त्वाच्या गोष्टी असतात आपल्या किचनमधल्या, काचेच्या गोष्टी किंवा काही, आणि बाकीचं जे बेसिक सामान आहे फक्त किचनमधलं सामान, ज्या रोजच्या वापरातल्या आपल्या गोष्टी असतात, किराणा किंवा गॅस, तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या फक्त राहू दिल्या आहेत पॅकिंग करण्यासाठी. आणि ट्रॉलीज, किचन ट्रॉलीज इथे होत्या, तर किचन ट्रॉलीजमधलं सामानसुद्धा जसंच तसं ठेवलं आहे. त्याचबरोबर मोठं सामानसुद्धा अगदी तसंच ठेवलं आहे. अगदी पायपुसणीपासून ते चप्पलच्या स्टँडपर्यंत आहे. आता बघूया ते लोकं कसं पॅक करतात. तर ते लोकं जवळपास साधारण दुपारी एक वाजता आले होते आणि चारपर्यंत त्यांनी पॅकिंग केली, म्हणजे तीन साडेतीन तास त्यांना लागले पॅकिंग करायला. तर आता ते फ्रीजपासनं त्यांनी सुरुवात केली आहे, तर मी मोठ्या गोष्टींपासूनच तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर ते पॅकिंगसाठी फक्त फोमची जी शीट असते, म्हणजे कापडासारखी बारीक, तेवढंच आणतात. तर आपल्याला जर आपल्या वस्तूंची काळजी करायची असेल तर आपल्यालाच त्याचे बॉक्सेस सांभाळून ठेवावे लागतात असं म्हणायला हरकत नाही. कारण की मला असं माहिती होतं की ते थर्माकॉल वगैरे सगळं आणतात, पण ते तसं काही झालं नाही. त्याच्यामुळे मी जे सांभाळून ठेवलेल्या गोष्टी होत्या त्याच मग आम्ही वापरात आणल्या, कारण की ते फक्त शीटमध्ये पॅकिंग करणार तर आम्हाला त्या गोष्टींवर विश्वास नाही वाटला. कारण की एवढ्या लांबून सामान न्यायचं म्हणजे जर ते डॅमेज झालं तर शेवटी नुकसान हे आपलंच होतं, भरपाई तर काही करणार नाही. त्याच्यामुळे मग आम्ही आमचं जे बॉक्स वगैरे होते ते वापरले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, जर आपल्या गोष्टी असल्या तर ते पॅकिंग करत पॅकिंग चांगली करतात, पण तरी जे काही सामान वगैरे ते आणतात तेवढं सफिशियंट नसतं पॅकिंगसाठी असं आम्हाला वाटलं.
त्याच्यानंतर तुम्ही आता फ्रीज पॅकिंग झालं आहे, आता बघू शकता ते वॉशिंग मशीन पॅक करतायत. तर त्याच्यासोबत जे आलेलं सामान असतं ना, तर मला वाटतं की जर तुम्ही पुन्हा पुन्हा शिफ्टिंग करणार असाल एका घरातून दुसऱ्या घरात, तर ते तुम्ही सांभाळून ठेवा, कारण की जर नाही सांभाळलं तर ते पॅकिंग करतात पण मग तेवढी त्याची सेफ्टी राहत नाही, दक्षता ते घेत नाहीत असं आम्हाला जाणवलं आणि त्याच्यामुळे आपल्याच सामानाचं नुकसान होण्याची शक्यता असते. तर आपली काळजी आपणच घ्यावी आणि आपली दक्षतासुद्धा आपणच घ्यावी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे ते हळूहळू एक एक सामान पॅक करतात. तर महत्त्वाची गोष्ट, बॉक्सेस आमचेच होते, ते त्यांनी आणले नव्हते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅकिंग करताना आपल्याला बारकाईने लक्ष ठेवावं लागतं की ते कशाप्रमाणे पॅकिंग करत आहेत, कारण की जसं मी सांगितलं आपल्या सामानाची काळजी आपल्यालाच घ्यावी लागेल. तर त्या पद्धतीने आपण जर बारकाईने लक्ष दिलं तरच त्या गोष्टी व्यवस्थित पॅक होतील असा आमचा अनुभव होता. नाहीतर जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतायत, ही एकच शीट त्यांनी मोठे सामान पॅक करण्यासाठी आणली होती. शीट म्हणण्यापेक्षा एक जाड कापड आपण याला म्हणू शकतो. त्याच्याने सेफ्टी प्रोटेक्शन कितपत होईल त्याची काही गॅरंटी नाही आहे. म्हणजे ते लोकं म्हणतात की सामानाची गॅरंटी देऊ, पण मी पुढे तुम्हाला दाखवेलच आमच्या एक दोन गोष्टी डॅमेज झाल्या आहेत तर त्याची काही भरपाई आम्हाला मिळाली नाही. तर आता मुख्य म्हणजे इलेक्ट्रॉनिक सामान पॅक करण्याचं, जसं तुम्ही बघत असाल आता ते टी व्ही पॅक करतात. तर आम्ही टी व्हीसुद्धा भिंतीवरच ठेवला होता, वॉल माउंट होता. तर त्या गोष्टी ते काढतात, म्हणजे आपल्याला काढायची गरज नाही आहे. आपला सामान जी ज्या जागी असेल अगदी त्याच जागी जर आपण ठेवला तरी ते तिथून काढून पॅक करतात, तेवढं मात्र खरं आहे. फक्त आपल्याला लक्ष द्यावं लागतं, ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे. तर टी व्ही त्यांनी व्यवस्थित पॅक केला, पण परत मी तेच सांगेल की टी व्हीसाठी सुद्धा त्यांनी बॉक्स आणला नव्हता, तर तो सुद्धा आमचा घरचाच होता. तर अशा प्रकारे मोठ्या गोष्टी त्यांनी पॅक केल्या. त्याच्यानंतर मग किचनच्या सामानाकडे म्हणायला गेलं तर मी बरण्या, डबे, अगदी किराणा सामान जसंच तसं डब्यांमध्ये ठेवलं होतं. तर हे जे तुम्हाला कॅरेट दिसत आहे, म्हणजे भाजीपालावाल्यांकडे जसं असतं ना त्या दादांकडे, तसंच त्यांच्याकडे आहे. तर त्याच्यातच जसं आपण रचतो बॉक्सेसमध्ये तर तशीच मांडणी त्यांनी केली. म्हणजे एक एक डब्बा डायरेक्ट त्या बॉक्समध्ये ठेवून दिला, त्याला काही पॅकिंग वगैरे नाही केली. जे मोठे डबे असतात त्याला मात्र ते सील लावतात, म्हणजे सील म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू चिकटपट्टी जी टेप असते आपली तीच लावतात ते. तर हे बघा, देवघरसुद्धा मी पॅक केलं नव्हतं, तर आम्हाला बघायचं होतं. तर देवाच्या मूर्ती वगैरे त्यांनी अगदी व्यवस्थित पॅक केल्या. तर म्हणजे ज्या काही मूर्ती होत्या त्याच्यासाठी त्यांनी ते बबल रॅप आपण ज्याला म्हणतो ते वापरलं. त्याच्यामुळे जे दुसऱ्या घरात आमचं सामान गेलं शिफ्टिंगनंतर तर कुठलीही देवाची वस्तू तरी डॅमेज झाली नाही. म्हणजे बारीक ज्या आपल्या किरकोळ गोष्टी असतात छोट्या छोट्या देवघरातल्या, जसं यंत्र, श्रीयंत्र, तर त्या गोष्टी त्यांनी अगदी व्यवस्थित पॅक केल्या होत्या, तेवढं मात्र खरं आहे.
नाही, ठीक आहे, ऑलरेडी थर्माकोल आहे ना, त्याला काही गरज
तर त्याच्यात मात्र कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही. म्हणजे पॅकिंग करताना त्यांनी खूप दक्षता घेतली, तर देवघराच्या बाबतीत तरी काही झालं नाही.
टेप मारून ना फक्त बस.
पण मी तरी असं म्हणेन की पूर्णपणे त्यांच्यावर डिपेंड राहण्यापेक्षा हळूहळू आपल्याला जितकं जमेल आपल्या सोयीने तर जे महत्त्वाचं सामान असतं ते आपण पॅक करून ठेवावं, जेणेकरून काय होईल म्हणजे अर्थात प्रश्न असतोच की आपण पैसे देतो तर तशी आपल्याला सर्व्हिससुद्धा मिळायला हवी. पण पुन्हा मी तेच म्हणेन की आपण सर्व्हिस जर बघायला गेलो पण आपल्या सामानाचं नुकसान झालं तर ते नुकसान फक्त आपलंच होणार आहे. त्याच्यामुळे जर सवड असली तर थोडं थोडं आपण जे आपलं महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेवढ्या तरी पॅक करून ठेवाव्या, जेणेकरून मग ते आपल्या सोयीचंसुद्धा होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ जाणार नाही. कारण आयत्या वेळेला सगळं भरायचं म्हणजे वेळ लागला तर तुम्हाला जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये दाखवलं तेवढं सामान शिल्लक होतं भरायचं, तर तेवढं सामान पॅक करायलासुद्धा तीन ते साडेतीन तास लागले आणि त्याच्यानंतर ते सामान गाडीत भरायलासुद्धा दोन अडीच तास लागले. तर बऱ्यापैकी वेळ जातो. तर त्याच्यामुळे शक्यतो जेवढी आपल्याला पण मदत होईल तेवढी आपण जर केली तर मग आपला वेळ वाचू शकतो, बाकी काही नाही. आणि नाही जर केलं तर ते करतीलच अर्थात, पण तरी आपण केलं तर चांगलं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं बरण्या वगैरे पण मी पॅक केल्या नव्हत्या, तर ते सुद्धा त्यांनी डायरेक्ट कॅरेटमध्येच भरलं. पण भरताना त्यांनी त्याच्या आजूबाजूला हे पॅकिंग लावलं होतं, जेणेकरून कुठलीही गोष्ट अस्ताव्यस्त झाली नाही आणि व्यवस्थितरित्या ते सामान गेलं. म्हणजे किचनच्या कुठल्याही सामानाची तुटफूट झाली नाही, तेवढी दक्षता त्यांनी व्यवस्थित घेतली. काही गोष्टींचे फायदे पण आहेत, काही गोष्टींचे तोटे पण आहेत. म्हणजे ते तर प्रत्येकच गोष्टीत असतं, म्हणजे थोडेफार प्रमाणात फायदे तर एखाद दोन तोटा आपल्याला होतोच. तर तसं या बाबतीतसुद्धा आहे, म्हणजे नव्वद टक्के जरी फायदा झाला तरी दहा टक्के काही ना काही राहून जातं, तर त्याच्याने मात्र थोडंफार नुकसान होतं. आणि सामानाचं म्हणायला गेलात तर अगदी किरकोळ सामान म्हणजे अगदी चमच्यांपासून ताट वाटीपर्यंत ते सगळी गोष्ट पॅकिंग करतात. तर हे जे कॅरेट मी तुम्हाला दाखवले तर तशा प्रकारचे कॅरेट ते आणतात आणि अगेन बॉक्सेस वगैरे आणतात, म्हणजे आपले जे पुठ्ठ्याचे कार्डबोर्डचे बॉक्स असतात ते ते आणतात.
पण आम्ही त्यांना सामानाचे फोटो पाठवले होते आणि येताना जे ते बॉक्स घेऊन आले ते पुरेसे नव्हते. त्याच्यानंतर मग जो सामान राहिला तो कशात भरायचा ही अरेंजमेंटसुद्धा आयत्या वेळेला आपली आपल्यालाच करावी लागते, कारण त्यांच्याकडचे जर बॉक्स संपले तर ते दुसरे बॉक्सेस वगैरे काही मागवत नाही. तर अगेन परत आपला सामान कसा भरायचा ही सुद्धा आपलीच जबाबदारी उरते. तर तीसुद्धा गोष्ट आम्हाला एक वाईट वाटली, कारण आम्ही आधीसुद्धा बऱ्यापैकी भरून ठेवलं होतं आणि त्यानंतरसुद्धा काही सामान उरलं तर ते भरायला जागा नसल्यामुळे मग आपलेच जे पिशव्या वगैरे असतात त्याच्यात आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर ते सांडत नाही किंवा खराब होत नाही तेवढं मात्र खरं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं मोठे डबे, तर छोट्या बरण्या त्यांनी जशाच तशा ठेवल्या, पण मोठ्या डब्यांना आहे ना असं सेलो टेप, चिकटपट्टी आपण ज्याला म्हणतो, ते त्याच्या तोंडाला त्यांनी पॅक केलं होतं, जेणेकरून डब्याचं झाकण उघडणार नाही. पण प्रॉब्लेम असा होतो की पुढच्या घरात जेव्हा आपण जाऊन ते सेलोटेप काढतो तर एक असा चिकट असा लेअर त्याच्यावरती राहतो आणि त्याच्यामुळे पुन्हा ते डबे खराब होतात. तर जर जमलं तर पुढच्या वेळेला मी तरी डबे पॅकच करून ठेवेल, म्हणजे अनुभवातूनच आपण शिकतो. तर असं आहे. तर बघा सोफा पण आम्हाला वाटलं होतं ते पॅक करतील, पण त्यांनी काही नाही, फक्त एका बाजूने ती शीट लावली, बाकी पॅकिंग वगैरे काही नव्हतं. आणि मग सगळं पॅकिंग झाल्यानंतर त्यांनी गाडीत सामान लोड केला. तर लोडिंग तुम्हाला फक्त दोन मिनटाची दिस सेकंदाची इथे दिसली असणार आहे, पण हे लोडिंग करायला त्यांनी किमान अडीच ते तीन तास घेतले. तर झालं असं की मोठी गाडी त्यांनी आम्हाला सांगितली होती आणि छोटी गाडी आणली, तर अगेन तशीसुद्धा फसवणूक होऊ शकते. त्याच्यामुळे आमचा बऱ्यापैकी वेळ गेला, पण फायनली नवीन घरात त्यांनी सामान आणून दिलं. आणि जसं ते म्हणतात की जागेवर लावून देऊ, तर काही गोष्टी ते फक्त लावून देतात. जसं बेड जर तुमचा फोल्डिंगचा असेल तर तेवढा तो लावून देतात, बाकी काही नाही.
सुरुवातीपासून तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल शिफ्टिंग म्हणजे पॅकर्स आणि मूवर्स यांच्याकडनं जर तुम्ही शिफ्टिंग केली तर ती कशाप्रकारे होते, तर त्याचे काही फायदे आणि आता तोटे जे आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर जसं तुम्हाला मी आता शेवटी सांगितलं की गाडी आम्ही त्यांना मोठी सांगितली होती, कारण आमचं बऱ्यापैकी सामान होतं आणि आम्ही बुकिंग करताना आम्हाला जी गाडी सांगण्यात आली होती, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा, तर ती आम्हाला मिळाली नाही, त्याच्यापेक्षा लहान त्यांनी पाठवली आणि त्याच्यामुळे सामान भरायला खूप वेळ गेला. आणि ज्या महत्त्वाच्या वस्तू होत्या जसं वॉशिंग मशीन, फ्रीज आपलं जे असतं, काचेच्या वस्तू असतात, तर त्यांच्यावरतीसुद्धा त्यांनी खूप जड जड सामान ठेवलं होतं, बॅग ठेवलं होतं. तर आम्हाला ती भीती होती की ते डॅमेज होण्याची शक्यता आहे, तर ती काळजी त्यांनी घेतली नाही. पण महाराजांकृपेने आमचं काही खराब झालं नाही.
एक दोन गोष्टी खराब झाल्या, जसं आमचा एक टेबल होता तर तो त्याचा कॉर्नर म्हणजे लाकडाचा टेबल होता, तर एक संपूर्ण कॉर्नर त्याचा डॅमेज झाला. तर कारण की तो पाडला होता त्यांनी, पण तो काय झालं की त्यांनी सांगितलं होतं की सामान जागेवर लावून देऊ, पण उशीर झाला कारण त्यांना सामान भरायला, गाडीत लोड करायला पण चार पाच तासांचा कालावधी गेला आणि संध्याकाळ झाली होती, त्यांनासुद्धा जायला उशीर होत होता. तर त्याच्यामुळे काय झालं की काही गोष्टी आम्ही पण बघितल्या नाही आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बघितल्या. तर पेमेंट झालेलं असतं, तर त्याच्यामुळे आपण पण काही बोलू शकत नाही आणि ते आपल्याला नंतरून काही मदत करत नाही. तर असं आहे. आणि सामान जागेवर लावायचं म्हणाल तर बेड व्यतिरिक्त दुसरं काहीच लागलं नाही जागेवर. आणि त्यांनी जे आणलेले बॉक्सेस असतात आणि कॅरेट असतात तर ते सुद्धा त्यांना लगेचच हवे असतात. तर त्याच्यामुळे त्याच्यात जो भरलेला सामान असतो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल किचनचं सामान जो किरकोळ असतो तर तो सुद्धा तो एकाच जागी सोडून ते जातात. तर त्याच्यामुळे काय होतं की सामानाची शोधाशोध आपल्याला करता येत नाही आणि सगळ्याच सामानाचा असा ढीग लागला म्हटलं तरी चालेल. तर त्या ढीगमुळं मध्ये आपल्याला सुचत नाही. आणि कारण जर व्यवस्थित पॅकिंग केलं असतं वेगळ्या वेगळ्या गोष्टी बॉक्सेसमध्ये तर, आणि बॉक्सेस जे दुसरे बॉक्सेस असतात जे सोडून जातात, तर तसं जर काही असतं तर कदाचित मदत झाली असती, पण त्यांना ते हवं असतं. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की सगळं एका जागेवरच ते सोडून जातात आणि मग आपली फजिती होते, म्हणजे काम कमी करायच्याऐवजी ते वाढतं असं मला वाटलं. तर असं सगळं आहे. तर फायदे आहेत की ते आपल्याला पॅकिंग नाही करावी लागत, ते करतील, पण तोटे पण तितकेच आहेत. म्हणजे पन्नास टक्के फायदे असले तर पन्नास टक्के तोटेसुद्धा आहेत. तर आपल्यावर आहे, जर आपल्याला इच्छा असेल तर आपण करावं. पण माझा रिव्ह्यू तर पन्नास पन्नास टक्के आहे, म्हणजे जितका फायदा आहे तितके तोटेसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे होता छोटासा पॅकिंगचा व्हिडिओ. यात जर तुम्हाला अजून काही शंका आणि माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. किंवा मग आपल्या प्रोफाईलमध्ये इंस्टाग्राम I D आहे, त्याच्यावर तुम्ही मला डी एम करू शकता. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.